महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या दाम्पत्याने शिक्षणाची मुहूर्तमेढ ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये घडवली ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, जे आरक्षणाचे जनक आहेत, ज्यांनी पहिल्यांदा आरक्षण ही फिलॉसॉफी या देशामध्ये मांडली आणि फिलॉसॉफी इम्प्लिमेंटेशन केली 50%ची, ते छत्रपती शाहू महाराज. बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित मान्यवर ज्यांच्यामुळे आज हा कार्यक्रम होतोय ते डॉक्टर विनोद नारायण जाधव, आजच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष बबन सरवदे सर, स्वागत अध्यक्ष नरेंद्र आनंद पवार, अनिल सावंत जी, उपाध्यक्ष माला आनंद मेश्रामजी, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व कविवर्ग, नवोदित कवी, साहित्यिक ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, ज्या संस्थेची ज्यांचा देखील हातभार या कवी संमेलनाला आहे, रमाई साहित्य विचार मंच महाराष्ट्र नागपूर, साहित्य दर्पण कला मंच नागपूर, क्रांती ज्योती सावित्रीबाई साहित्य विचार मंच छत्रपती संभाजीनगर, या सर्वांना अभिनंदन करेन की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, घेतलेल्या मेहनतीमुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्य विचार मंच महाराष्ट्र ह्याचा पहिला वर्धापन दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये होतोय, म्हणून आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. पहिला जेव्हा कार्यक्रम झाला ह्याच आंबेडकर भवनामध्ये, त्या कार्यक्रमाला माझी उपस्थिती नव्हती.
हे उणीव भरून काढण्यासाठी म्हणा मोठा कार्यक्रम वर्षापूर्वी झाला होता, वर्ष दोन वर्षापूर्वी संपूर्ण हॉल वगैरे भरला होता. परंतु नियोजित कार्यक्रमामुळे मी ह्या कार्यक्रमाला त्यावेळेला मी येऊ शकलो नाही. मला वाटतं, मला आजही आठवतं की विनोद जाधव यांना सांगितलं होतं, मी बाबा दुपारच्या फ्लाईटने पंजाबला अमृतसरला मी जातोय आणि 4 दिवसाचा दौरा आहे, त्यामुळे मी त्या दिवशी हजर राहिलो नाही. परंतु हे सगळी उणीव भरून काढावी. मी तसा काही साहित्यिक नाही, पण वाचक आहे एवढं सांगतो. म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा विस्तार, नामविस्तार आणि त्याचा वर्धापन दिन सांगितलं. मी नेहमीच असतो, मागच्या वर्षी देखील होतो, ह्या वर्षी आपल्या समोर म्हणून खास थांबून आज आपल्या समोर मी आज उभा आहे. आनंद वाटला उद्घाटन करत असताना वर्धापन दिनाच्या साहित्यिकांच्या समोर की साहित्याची निर्मिती समाजामधून जास्त मोठ्या संख्येने होते. सुरुवात बोलायची झाली, ज्या व्यवस्थेने आपली लेखणी आपली काढून टाकली होती, म्हणजे मनुवादी व्यवस्थे, ज्या व्यवस्थेने आपली लेखणी काढून घेतली, लिहिण्याचा आपल्याला अधिकार नाही, शिकण्याचा आपल्याला अधिकार नाही, अशी धम्मड बंधनं आपल्यावरती टाकली. तो समाज आज एवढ्या मोठ्या संख्येने लिहायला लागला, ह्याच्यामध्ये आनंद आहे. सुरुवात ही बाबासाहेबांपासून झाली असं मी तरी समजतो. किंबहुना बाबासाहेबांनी आपल्या हाती, समाजाच्या हाती लेखणी दिली. बाबासाहेबांची जी साप्ताहिक होती, नियतकालिक होती, की ज्याला 100 वर्ष आज होऊन गेली. 31 जानेवारी 1920 बाबासाहेबांनी मूकनायक सुरुवात केली आणि समाजाला दाखवून दिलं लेखणीच्या माध्यमातून समाज परिवर्तन कसं घडू शकतं.
100 वर्षापूर्वी वाचणारे तरी कुठे होते? समाजामध्ये शिक्षण तरी कुठे होतं? तरी बाबासाहेबांनी एक आदर्श दिला समाजाच्या समोर, मुकनायक काढून मूक समाजाला बोलत करण्याचा, लिहिण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. तो आदर्श आज घेऊन आपण आज पुढे चाललेलो आहोत. मी समजतो ही सुरुवात होती बाबासाहेबांच्या साहित्याची सुरुवात होती, प्रबोधनाची सुरुवात होती, समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, समाजाला विचार देण्यासाठी ही नियतकालिका बाबासाहेबांनी सुरुवात केली. मुकनायक आहेत, बहिष्कृत भारत आहे, जनता आहे, त्याच्यानंतर प्रबुद्ध भारत आहे. ते आज देखील आम्ही प्रबुद्ध भारताचं प्रकाशन करतो. प्रबुद्ध भारत हे साप्ताहिक चालवत आहोत. ह्या माध्यमातून समाज घडत गेला. लेखणी आल्यामुळे समाज शिकत गेला. बाबासाहेबांनी शिका हा संदेश दिला. लगेच काही समाज शिकला नाही, पण त्या मार्गाने बाबासाहेबांनी दिलेल्या विचाराने गेला आणि ह्याचे पडसाद, ह्याचे प्रतिबिंब हे 1940च्या नंतर दिसून आले. समाजामध्ये थोड्या प्रमाणामध्ये शिक्षण वाढलं. बाबासाहेबांचे हे दैनिक निघत होती, साप्ताहिक निघत होती, त्याचं वाचन या मुंबईच्या चावडीवरती व्हायचं. एक माणूस वाचायचा जो शिकलेला होता, समजत होता, वाचण्याची ज्याला सवय होती, वाचन ज्याला समजत होतं, आणि दुसरे ऐकत होते. ही प्रॅक्टिस त्या काळामध्ये होती. आंबेडकर समुदायाची ही साहित्याची चळवळ तिथून सुरुवात झाली. आज जर बघितलं तर प्रचंड प्रमाणामध्ये फुले शाहू आंबेडकर म्हणजे बाबासाहेबांना मानणारा समाज आहे. बहुजन महापुरुषांना मानणारा जो समाज आहे त्याचं साहित्य आज मोठ्या संख्येने येऊ लागलं. त्याच्यानंतरचा काळ होता आपल्या व्यथा दाखवणारं साहित्य आलं.
सामाजिक व्यवस्थेवरती साहित्य भरभरून लिहिण्यात आलं 1960च्या काळामध्ये. शंकरराव खरात वगैरे ही जी मंडळी होती त्या काळामध्ये. त्याच्यानंतर आत्मचरित्र आले लेखकांची. सामाजिक परिस्थितीमध्ये कसे आम्ही जगलो आणि सामाजिक परिस्थितीला आम्ही विरोध कसा केला हे दाखविणारं साहित्य त्या काळामध्ये प्रसिद्ध झालं आणि आज देखील ते उपलब्ध आहे. आज देखील त्याचा वाचक वर्ग आहे. महाराष्ट्राचं साहित्य हे इतर राज्यांमध्ये आज ट्रान्सलेट होत आहे. मध्यंतरी मी कर्नाटकामध्ये आता 15 दिवसापूर्वी होतो. कर्नाटकाच्या साहित्याशी जेव्हा गप्पा मारत असताना कार्यक्रम आमचा भारतीय बौद्ध महासभेचा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं मला, वामनदादा कर्डकांची संपूर्ण गाणी ही आम्ही कर्नाटकामध्ये ट्रान्सलेट केलेली आहे. मी म्हणलो मोबदल्याबद्दल काय? म्हणे त्यांचा मोबदला त्यांच्या वारसांना आम्ही पुरवलेला आहे, दिलेला आहे. एवढं मोठं प्रचंड साहित्य आज ह्या महाराष्ट्रामधून निर्माण होत आहे, देशाभरामधून निर्माण होत आहे. जे एकेकाळची मोनोपॉली होती किंवा मक्तेदारी ज्याला म्हणताय, साहित्यामध्ये, शिक्षणामध्ये ती मक्तेदारी आज तोडलेली आहे ह्या संपूर्ण समाजात. बौद्ध समाज असेल, बाबासाहेब आंबेडकरांना, फुले शाहू आंबेडकरांना मानणारा समाज असेल, त्या सगळ्या ओबीसी समाजाच्या लोकांनी, ओबीसी समाजाचे आज साहित्यिक चांगल्या प्रकारे लिहित आहेत. म्हणून एक काळ 1970चा होता, दशक म्हणता येईल त्याला. वाचायचं काय, तर वाचनासाठी जे उच्चवर्णीय साहित्यिक होते त्याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. परंतु आज पर्याय तयार झालेले आहेत. त्यांचं साहित्य हे कल्पनेवरती आधारित होतं. आज आमचं साहित्य आहे हे अस्तित्वाचं आहे, सामाजिक अस्तित्वाचं आहे. आम्ही जे काय भोगलेलं आहे, आम्ही काय ज्या हालापेष्टा केलेल्या आहेत, त्याचं प्रतिबिंब आज साहित्यामध्ये येत आहे. म्हणून त्या सगळ्या साहित्यिकांचं मी अभिनंदन करतो. आज इथे कवी संमेलन आहे.
फॉर्म बदलत गेले ह्या सगळ्याची, विविधता बदलत गेली. फॉर्म म्हणजे बाबासाहेबांच्या काळामध्ये पोवाडेकार होते, जलसेकार होते, साहित्य की ज्यांनी बाबासाहेबांचं साहित्य हे त्यांच्या पोवाड्यामधून, शाहिरामधून, जलशामधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नेलं. म्हणून एके ठिकाणी बाबासाहेब म्हणतायत की माझे 10 भाषणं आणि ह्या जलसेकारांची एक पोवाडा हे बरोबरती आहे असं बाबासाहेब स्वतः म्हणतात. एवढी ताकद ह्यांच्या शब्दामध्ये आहे, एवढे विचार, प्रगल्भ विचार माझ्या भाषणामधून हे काढून लोकांच्या समोर नेत आहेत, म्हणून प्रबोधनाचं कार्य हे मोठ्या संख्येने होतं. आज जर महाराष्ट्रामधले कवी बघितले, अनेक आहेत, हजारोनी कवी आहेत आपल्या समाजामध्ये, आणि ते कवी देखील तीच परंपरा आज पुढे नेत आहेत असं मला तरी मी कवीचे जेव्हा पुस्तक वाचतो, प्रबोधनाची विचार त्यांच्या कवीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न ती लोक करतात, वास्तव्य दाखवून देत आहेत. समाजाचं वास्तव्य काय की ज्या वास्तव्यामधून समाज घडू शकेल. नवीन पिढीला पूर्वीचं वास्तव्य माहिती नाही. आपल्या आजोबांनी पंजोबांनी जे काय व्यवस्था इथली झेललेली आहे, व्यवस्थेला तोंड दिलेलं आहे, व्यवस्थेचे बळी पडलेले आहे, त्या नवीन पिढीला ह्या कवीच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून आपले कळते. मध्यंतरी एका पुस्तकाचं मी उद्घाटन करण्यासाठी ह्या गावस्कर सभागृहामध्ये म्हणजे मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये गेलो होतो. काजरडेकर आज बसलेले संपादक आहेत बाबा सार्वभौम दैनिकांचे. तेव्हा माझ्याबरोबर जे पंचकावरती होते त्यांनी सांगितलं, हे हिस्ट्री, हा इतिहास पुन्हा पुन्हा पुस्तकाच्या माध्यमातून मांडणं बरोबर नाही.
जेव्हा माझी पाळी आली तेव्हा मी सांगितलं, बाबा हा इतिहास आहे, विसरून चालणार नाही. त्या काही काल्पनिक गोष्टी नाही, येणाऱ्या पिढीला हे दाखवून द्यावं लागेल पूर्वीचा पूर्व इतिहास आमचा काय. 1 जानेवारी लवकरच येणार होती. डिसेंबरच्या अखेरीला तो कार्यक्रम होता, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. तेव्हा मी उदाहरण दिलं, बाबासाहेब आंबेडकरांना देखील लंडनच्या लायब्ररीमध्ये भीमा कोरेगावच्या इतिहासावरती पानाच्या पानं मिळाली. इंग्रजी लेखकांनी, इंग्रजी मिलिटरी अधिकाऱ्यांनी लिहिलेले ते भीमा कोरेगावचं युद्ध मिळालं, त्याचा इतिहास मिळाला. बाबासाहेबांनी तो संपूर्ण वाचून काढला आहे ब्रिटिश लायब्ररीमध्ये. आणि ते नंतर इंडियामध्ये आले, भारतामध्ये जेव्हा आले तेव्हा 1 जानेवारी 1927ला ते विजयस्तंभावरती जात आहेत, भीमा कोरेगावला जात आहेत, महार बटालियन सैनिकांना घेऊन जात आहेत आणि आपला इतिहास सांगतायत. जर बाबासाहेबांनी हा इतिहास सांगितला नसता तर अनेक वर्ष लागली असती भीमा कोरेगावचा इतिहास सांगण्यासाठी, कारण ज्यांच्याकडे लेखणी होती, ज्यांना वाचनाची सवय होती, ज्यांना वाचण्याचा अधिकार होता, त्यांनी हा संपूर्ण इतिहास गाढला होता. म्हणून पूर्वीचा जे काही साहित्य असेल, जे काही अनुभव असतील, ते शब्दबद्ध होणं गरजेचं आहे. मी समजतो. त्याचं एक उदाहरण म्हणून देतो, जास्त वेळ घेत नाही. मध्यंतरी औरंगाबादमध्ये गेलो होतो, आता 1-2 महिन्यापूर्वी. औरंगाबाद, संभाजीनगर ह्या नावाला माझ्या माहितीप्रमाणे ते सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी चॅलेंज केलेलं आहे. म्हणून मी देखील त्या औरंगाबादमध्ये संभाजीनगर हे असं बोलल्यानंतर ते बोलले, भीमरावजी थांबा. बोललो, मला माहिती आहे सुप्रीम कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे, नाव द्यावं की द्यावू नये, पण तो विषय नाही. मी सत्कार करण्यासाठी 2 महिन्यापूर्वी गेलो होतो विद्यार्थ्यांचा. आता तुम्ही म्हणाल सत्कार विद्यार्थ्यांचा हे काय नवीन नाही.
पण कल्पना तेथील लोकांनी मांडली, तेथील साहित्यिकांनी, की भीमरावजी ह्या मुलांचा सत्कार करण्यासाठी. आम्ही बोललो असले सत्कार करत नाही मी. बोललो नाही, नवीन प्रकारचा सत्कार आहे. पहिला सत्कार जो होईल, जो तरुण विद्यार्थी आहे तो 86 इयरचा आहे, 86 वर्षाचा विद्यार्थी, आणि शेवटचा विद्यार्थी आहे आपला 96 इयरचा आहे. मी पण कमाल झालो. संकल्पना विचारून घेतली आणि बोललो. संकल्पना जेव्हा मला कळली तेव्हा मी गेलो त्यांच्याकडे सत्कार करण्यासाठी. हे सत्कार महर्षी, हे ज्या सत्कार महर्षी त्यांना मी म्हणेन बाबा, विद्यार्थी सत्कार महर्षी की ज्यांना बाबासाहेबांनी शिकवलं औरंगाबादमध्ये. मिलिंद कॉलेज, आपण औरंगाबादमध्ये गेला असेल, मिलिंद कॉलेज, नागसेन वन सगळं बघितलं असेल. परंतु हे होण्यापूर्वी बाबासाहेबांचं कॉलेज, बाबासाहेबांनी बंगला नंबर 7, 8, 9 आणि 10 हे मिलिटरीच्या बॅरेक्स होते. आजही शाबूत आहेत. आज देखील आज 14 जानेवारीला तिथे मोठं आंदोलन होणार आहे. ह्या मिलिटरीच्या बॅरेक्स आम्हाला द्या. बाबासाहेब बंगला नंबर 9 मध्ये राहत होते. काही जेव्हा जेव्हा बाबासाहेब मुंबईवरून, दिल्लीवरून औरंगाबादला जायचे तेव्हा ते बंगला नंबर 9 मध्ये राहायचे. बंगला नंबर 7, 8 आणि 10 मध्ये बाबासाहेब क्लासेस घ्यायचे. आपला मिलिंद महाविद्यालय तिथे भरायचं. आणि जेव्हा बाबासाहेब जायचे तेव्हा बाबासाहेब पाठीमागच्या बेंचवरती जाऊन बसायचे. प्रोफेसरचा क्लास संपल्यानंतर बाबासाहेब उठून पुन्हा यायचे समोरच्या बाजूला. जे काही विद्यार्थी असतील त्यांचा क्लास घ्यायचे, त्यांना त्या प्रोफेसरनी काय शिकवलेलं असतं त्याच्यामध्ये ॲडिशनल सांगायचे. अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी मी गेलो होतो. तेव्हा त्यांना सांगितलं, बाबासाहेबांनी शिका हा जो काय संदेश दिला तुम्हाला, तुम्ही त्या पिढीचे आहेत, बाबासाहेबांच्या पिढीचे तुम्ही विद्यार्थी आहात. तुम्ही शिकून मोकळे, तुम्ही शिकून जो समाजासमोर आदर्श निर्माण केला, सरकारी उच्च पदं हासिल केली, ज्याच्यामुळे आदर्श निर्माण झाला. त्यांनी त्यांच्या डिग्र्या सांगितल्या, त्यांनी त्यांची पदं सांगितली. हा आदर्श समाजासमोर ठेवला म्हणून आज मराठवाड्यामध्ये मी बोललो शिक्षणाचं प्रमाण वाढलं, साहित्य वाढलं, डॉक्टर इंजिनियर्स झाले. हे तुमच्या पिढीने दाखवून दिलं. बाबासाहेबांची क्रांती, एज्युकेशन क्रांती, शिक्षण क्रांती हे तुम्ही दाखवून दिली म्हणून मी आज सत्काराला तुमच्या आलो. प्रचंड मोठ्या संख्येने जनसमुदाय होता आणि त्यावेळेला त्यांचा सत्कार करत असताना बाबा पुन्हा एकदा समाजाला हे वैभव आपण प्राप्त करून द्या अशा प्रकारचा संदेश त्या दिवशी मी दिला. आज आपल्या सगळ्यांचं, साहित्यिकांचं मी इथे स्वागत करतो. काहींचं म्हणणं असं आहे, अशा कार्यक्रमाला गेल्यावरती आमची पुस्तकांची विक्री वगैरे होत नाही, परंतु एकच सांगेन की सकस जर साहित्य दिलं ज्याच्यामध्ये जोर आहे, ज्याच्यामध्ये दम आहे असं मी म्हणेन, असं साहित्य आज चांगल्या मोठ्या संख्येने विकल्या जातं. लोक शोधून शोधून हे साहित्य घेतात. बाबासाहेबांचं रायटिंग अँड स्पीचेस हे उदाहरण आहे की बाबासाहेबांना तर तसं कोणी चॅलेंज नाही. पण आज देखील बाबासाहेबांचं साहित्य गुजरातमध्ये जा, कर्नाटकामध्ये जा, हिंदी भाषिक बेल्टमध्ये जा, ते ट्रान्सलेट झालेलं आहे. प्रचंड संख्येने मागणी आहे त्या साहित्याला. तो बाबासाहेबांचा आदर्श साहित्यिकांनी कवींनी समोर ठेवावा. चांगलं दर्जेदार जर साहित्य दिलं तर आज देखील साहित्याची खूप मोठ्या संख्येने विक्री होते. काही वर्षापूर्वी मी एक प्रयोग केला 6 डिसेंबरच्या दिवशी. त्याच्या आधी मी काही टीसचे विद्यार्थी माझ्याकडे आले, मी त्यांच्या समोर संकल्पना मांडली की सगळे म्हणतात 6 डिसेंबरच्या दिवशी एवढ्या करोडोनी साहित्याची विक्री होते, आंबेडकरी साहित्याची, फुले शाहू आंबेडकरांच्या साहित्याची, बौद्ध साहित्याची. तर अशी एक टीम तयार केली आणि संपूर्ण 3 दिवस, नुसता 6 डिसेंबर नाही, 3 दिवस, 7 डिसेंबर देखील घेतला, मुलाखती घेतल्या, ज्या स्टॉल लावतात त्यांच्या बाबत तुमची विक्री किती झाली आणि विक्रीमध्ये कुठली कुठली पुस्तकं जास्त प्रमाणामध्ये खपली.
आकडे काही खरे आले नाही, कारण तो विक्रेता होता जो, तो बोलला काहीतरी नवीन झंझट दिसते बाबूजी, पैसेच विचारतायत. त्यांना संकल्पना सांगितली, बाबा हा ही फिगर अप्रॉक्सिमेटली फिगर आपल्याला समाजासमोर द्यायची आहे. म्हणजे हा मला वाटतं बाबासाहेबांच्या 125 वगैरे 26 जयंतीच्या त्यावेळच्या मला वाटतं 6 डिसेंबरच्या दिवशी आम्ही लोकांनी केलं, तेव्हा काहीतरी 3 करोडीचा आकडा आला. हा खरा नाही, पुन्हा एकदा सांगतो, कारण विक्रेत्यांनी खरी किंमत, खरी बाबा किती बिझनेस झाला वगैरे ते सांगितलं नाही, परंतु अप्रॉक्सिमेटली 3 करोड वगैरे असे ट्रान्झॅक्शन ह्या पुस्तकांच्या विक्रीमधून होते. मराठी साहित्य संमेलनाला गेला असाल, मराठी साहित्य संमेलनामध्ये नेहमी बोंब आहे की साहित्याची विक्री आमच्या होत नाही, एका बाजूला विक्री होत नाही, दुसऱ्या बाजूला आंबेडकर साहित्याचे विक्रीचे प्रचंड असे आकडेवारी बाहेर येते. दिसून येतं ह्याच्यामुळे की शिक्षणाचा वारसा आज कोण चालवतो. म्हणून बाबासाहेब एकदा म्हणाले होते, बाबासाहेब म्हणतात की मी समाजाची प्रगतीचा जर आलेख मोजायचा झाला तर त्या समाजातल्या महिला किती सुशिक्षित आहेत, किती शिकलेल्या आहेत, त्याच्यावरून मी समाजाचा आलेख मांडेल. आज आनंद वाटतो की शिक्षणाचं प्रमाण आपल्यामध्ये जर बघितलं बौद्धांमध्ये, महाराष्ट्र सरकारची ही आकडेवारी आहे, माझी नाही, त्या ब्राह्मणांच्या खालोखाल हा बौद्ध समाजाची शिक्षणाची आकडेवारी आज जास्त. म्हणून बाबासाहेब म्हणाले होते, शिका, समाजात मोठ्या संख्येने शिकत आहे आणि समाज शिकल्यामुळे बाबासाहेबांनी जो संदेश दिला होता तो संदेश शिक्षणाच्या माध्यमातून आपण बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं आपण साकार केलेलं आहे. आज 14 जानेवारी आहे. मागच्याच वर्षी मी औरंगाबादमध्ये असताना बोललो, नामविस्ताराचा आनंद वगैरे करतायत, ठीक आहे, त्याच्यासाठी 14 वर्ष गेली, सिक्वेन्स आहे म्हणून बोलतो, त्याच्यासाठी 14 वर्ष गेली, काही लोक शहीद झाले.
अनेक घरं दारं उद्ध्वस्त झाली, याचं देखील भान ठेवा. परंतु ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमधून, मराठवाडा युनिव्हर्सिटीमधून असं शिक्षण घ्या. विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठ्या संख्येने आहे. ओपन ग्राउंडवरती कार्यक्रम होतो, 50-50 हजाराची लोक असतात त्या, आणि रिपब्लिकन पक्षाचे सगळे नेते उभे असतात, बसलेले असतात. तेव्हा त्यांना सांगितलं, बाबा जे काही शिक्षण घ्याल या मराठवाडा विद्यापीठा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, असं दर्जेदार शिक्षण घ्या की देशाच्या नाही जगाच्या कानाकोपऱ्यात जा युरोपामध्ये आणि सांगा की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यार्थ्याचे विद्यार्थी आहोत. तो खरा म्हणजे बाबासाहेबांचा सन्मान होईल. फटाके वाजून, नाचून, गाणून, ढोल ताशेरे वाजून मी बोलतो सत्कार नाही. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो नामविस्ताराच्या. आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्य विचार मंचाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. सुंदरसा प्रघात, नवीन कवी वर्गांना एक प्लॅटफॉर्म आपण तयार करून देत आहात, ज्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून नवीन कवी तयार होतील, समाजातले नाव लौकिक करतील, हा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबद्दल विनोद नारायण जाधव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करेन आणि मी इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.